Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल रवा आणि मावा ह्याच्या अगदी खूप छान खुसखुशीत करंज्या बघणार आहोत. बनवायला अगदी खूप सोप्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत आणि खूप स्वादिष्ट पण लागतात. चला तर मग बघूया आपण रवा मावा करंजी कशी बनवायची आहे ते.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आता होळी आलेली आहे. आता होळीच्या दिवशी आपण मस्तपैकी ह्या मावा करंज्या बनवूया. बनवायला अगदी सोप्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत आणि खूप स्वादिष्ट लागतात. चला तर मग बघूया आपण मावा करंज्या कशा बनवायच्या आहेत ते. आता होळी जवळच आलेली आहे, त्याच्यासाठी आपण खूप छान करंज्या बनवणार आहोत. करंज्या हे आपण रवा आणि मावा हे मिक्स करून आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि 2 चमचे आपण तूप घातलेलं आहे. तूप हे आपण मेल्ट करून अजिबात घालायचं नाही आहे, हे असंच घालायचं आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण हे चांगलं आता मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्ट अगदी पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चांगलं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे झाकून आपण बाजूला ठेवूया. आता आपण सारण बघूया. सारण बनवण्यासाठी आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे आपण ड्रायफ्रूट घालूया आणि ते थोडेसे आपण गरम करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट घातला आहे, ते पण थोडंसं आपण गरम करून घेऊया. डेसिकेटेड कोकोनट आपलं गरम झालेलं आहे. आता आपण विस्तव बंद करून काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण 1 टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 3/4 कप आपण बारीक रवा घातला आहे. आता तो आपण चांगला भाजून घेऊया. रवा आपला छान गोल्डन रंगावरती भाजून झाला आहे. विस्तव बंद करूया आणि थंड होऊ देऊ. रवा काढून घेतला आहे. आता हा मी 125 ग्रॅम खवा घेतलेला आहे, तो थोडा गरम करून घेऊया. खवा आपण छान गरम करून घेतलेला आहे. आता विस्तव बंद करूया आणि हे थोडं थंड होऊ देऊ. खवा आपला थंड झाला आहे. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. खवा घातला आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्या वाटीने आपण पिठी साखर घ्यायची आहे. 3/4 कप, 3/4 कप घातलेली आहे किंवा 3/4 वाटी जी असेल ती घेतलेली आहे. आणि थोडी वेलची पावडर घालूया. वेलची पावडर पण घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करूया. आपलं आता सारण रेडी आहे. आता ह्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे आपण बनवून घेऊया. असे आपण छोटे छोटे गोळे बनवायचे आहे आणि पुरीसारखे लाटून घ्यायचे.
पुरीसारखं लाटून घेतलं आहे. बाजूने आपण थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि सारण ठेवलं आहे. आता हे फोल्ड करून घेऊया. फोल्ड करून आपण कटरनी असा हा त्यांना कट करून घेतलेला आहे. हे बघू शकता आपण. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. आपल्या करंज्या आता सर्व बनवून झाल्या आहेत. आता तळून घेऊया. पॅनमध्ये आपण तेल किंवा तूप गरम करायला ठेवायचं आहे. चांगलं गरम झालेलं आहे. आता छान गुलाबी रंगावरती आपण करंज्या तळून घेऊया. उलट केले आहेत. मध्यम विस्तवावरती आपण तळून घेऊया. करंज्या आता छान तळून झाल्या आहेत, काढून घेऊया. काढून आपण टिश्यू पेपरवरती ठेवायच्या आहेत. आता दुसऱ्या आपण बाकीच्या अशाच तळून घेऊया. आपल्या सर्व करंज्या आता तळून तयार आहेत, सर्व करूया. वाव, हे बघा आपली आता मावा करंजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतक्या मस्त झालेल्या आहेत, अगदी सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.